कीर्तन कळायलंय का? नाही तर काय झालंय, संत चरित्र देवाचं चरित्र सांगायला गेलं, कीर्तनकाराच्या समोरून बसूनच माणसं म्हणजे
अरे का संपलं.
ज्यांनी कीर्तन घेतलं त्याला ताण देते,
उगीच घेतलं नाही याने कीर्तन.
आणि उठून जाते, बाहेर जाते, चर्चा करते.
जमलं नाही त्या महाराजाला कीर्तन.
आणि याचं आणि याच्या बायकोचं जमाना किती दिवस झाला. आपण पुढच्या वर्षी जरा चांगला महाराज लावू. निंदा करायला एक नंबर लोक, टवाळ्या करायला, काड्या करायला, ह्याला त्याला नाव ठेवायला. दुसऱ्याला म्हणत, ए अरे तुला कळलं तर कीर्तन द्यायला.
दुसरं म्हणतं आपल्या तर डोक्यावरच गेलो होत्या कीर्तन.
मेळ लागत नाही. पण तिसऱ्याला म्हणले, तुला मेळ लागला का? <laughs> ते म्हणलं, याच्या तर डोक्यावर, आपल्या तर दोन्ही टांगड्याच्या मधूनच गेलो. म्हणजे माणसं काही बी सांगा, किती बी देवातलं सांगा, किती बी परमार्थ सांगा, किती बी काही बी सांगा, 40% लोक आपल्या कायम विरोधात असतात. ज्याचं नाव तयार व्हायला लागलेलं आहे त्याचं नाव बदनाम करायला माणसं तयार आहे. सगळे खरं हे मी तुम्हाला सांगू काय सांगेन, मी सांगायचं काय, कसं सांगायचं मला समजत नाही. नाव माणसाचं व्हायला लागलं की माणसाचं नाव बदनाम झाल्याशिवाय राहत नसतंय. विठाबा.